हे बघा आपलं नावली गाव आणि आपल्याला आता इथनं सरळ वरती जायचं आहे जंगलात. आंबुळकी नावाचं फळ आहे ते खायसाठी. चला तर मग जाऊया. मी आणि माझी बायको गीता आम्ही दोघंजणं सोबत आंबोळी काढण्यासाठी जंगलात निघालो आहे. सोबत आम्ही पाण्याची बॉटल आणि किटले घेतले. चला तर मग आपण आंबोळी काढूया. हो ना. हे बघा आपलं शेत, हे वाट पूर्वज आपले जे जुने लोक होते ना, आजोबा पंजोबा, तिथे शेती करायची. आता सगळं पडून आहे. हे बघा, हे आपल्याला दिसलं वाटत हे तोरण झाड आहे. हे बघा तोरण नावाचं झाड आहे. याला बारीक फळ आलेत. तरी अजून 20 दिवस, 20 ते 25 दिवसानंतर याला तोरण येतील, म्हणजे पिकल. तुम्हाला त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला नंतर दाखवेन त्यावेळेस. हे बघा सुंदर अशी झाडी, समोर डोंगर, बाजूने हिरवळ, एकदम मस्त वातावरण आहे. इथं बघा पक्ष्यांचा आवाज येतोय. ठीक आहे. आणि या साईडला उरमोडी धरण. हे बघा उरमोडी धरण. आपण आता अर्ध्यापर्यंत आलो आहे. आता अजून इथून अजून अर्ध बाकी आहे चालायचं. हे बघा असं जाळीतनं वगैरे यायला लागतं. हे बघा करवंदाला सुद्धा फुलं आलेत आणि छोटे छोटे करवंद पण आलेत. हे बघा हे करवंद, ह्याला जोडूनच इथं बघा तोरण सुद्धा आहे सोबत. हे तोरण आहे. ह्याला पिका तरी लागतील तरी 20 ते 25 दिवस लागतील. त्यानंतर तुम्हाला तोरणाविषयी माहिती आणि करवंदाविषयी माहिती सांगेल. सध्या आपण आता आंबुळकी बघूया.
बघा, अशा तऱ्हे आपण आंबुळकीच्या जवळ आलो आहे. आंबुळकीचं झाड आहे बघा, हे असतं आंबुळकीचं झाड, आंबुळकीचं झाड. आणि ही फळं बघा आंबुळकीची, हे बघा.
आपल्याकडे ह्या फळाला आंबुळकी बोलतात सगळे. आत्ताशी कुठं कुठं आंबुळकी पिकायला सुरुवात झाल्या. चांगलं पिकलं की लाल होतं फळ.
हे बघा ओढ्यामध्ये कशा दगडी, त्यामधून जागा. इथं पाणी आहे थोडं थोडं. असं वाटतं इथं बसून राहावं, इतकं भारी वातावरण आहे. य नीट ये. तो तिकडे किती मस्त आहे भारी, तिकडे जा की आतमध्ये त्या साईडला.
वाव. ना काय म्हणतात त्याला?
जांभा दगड आहे, मस्त आहे ना?
हम्म.
कसं आहे ना मस्त.
हम्म.
इकडे पाणी पिऊया. दाखवून घे ना इकडे. झऱ्याचं पाणी, आंब्याचं पाणी, त्यानंतर पाणी ह्याच्याशी धरून करायचं असं गाडी. एकदम झऱ्याचं पाणी एकदम शुद्ध. बघा पाणी किती भारी आहे, स्वच्छ आहे आणि थंडगार पाणी, मस्त आहे. हे बघा आंबोळीचं झाड, भरपूर आले आहेत आंबोळकी, पण अजून कच्चे आहेत. आता ही सुरुवात झाली आंबोळकी, त्यामुळे आता हा मार्च महिना सुरू होते. हा पूर्ण मार्च महिना आपल्याला मिळतील खायला.
बघा, हा कोंबा आहे, याचं पान मोठं असतं. आता आपण असं द्रोण तयार करूया आणि त्याच्यामध्ये आंबुळकी यायची. इथं असं द्रोण तयार करायचं, या द्रोणला अशी काडी लावायची. द्रोण तयार झालं.
घरने येताना आम्ही किटली घेऊन आलेलो, पण काय अजून जास्त प्रमाणात आंबुळकी पिकायला लागले नाही, पिकले नाहीत, त्यामुळे द्रोणामध्ये काढूया.
हां, तर
इथं या झाडाला एका ठिकाणी पिकले ते आंबुळकी, आता ती आंबुळकी आपण काढूया.
पिकलेत. हे फळ, ह्याचं नाव आंबुळकी. हे बघा, असं लालसर असतं, छोटे छोटे आहे, खायला असं आंबट गोड असतं, आंबट गोड म्हणे मस्त लागतं ना खायला. अशी बी निघते त्याची. हे बघा, आपण आंबुळकी बरोबर काढले थोडे थोडे. हे गोड आहे खायला. आणि दुसऱ्या झाडाला घालून हे झाडवाला, हे मोठे पण थोडं आंबट आहे. म्हणजे आंबुळकी म्हणजे आंबट गोड असं असतं फळ ते, थोडं आंबट थोडं गोड, मग खायला एकदम मस्त लागतं, भारी. तर आपण हे काढूया, बऱ्यापैकी काढूया. बघा, हे ह्या सीझनला असतं हे फक्त, म्हणजे मार्च महिन्यामध्ये हे आता सुरू झालं आहे, तर एक महिनाभर ते चालणार आता फळ. खा, कसं लागतं आंबोळ का?
मस्त.
कसं वाटलं तुला आज इकडे येऊन जंगलामध्ये, जरासं पाणी पिऊन
मस्त. मस्त.
है ना, आणि आंबोळी खाऊन?
हो, लय भारी.
चला जायचं तर घरी मग, चला.
हो.
तर मग संध्याकाळची वेळ झाले, आता आपण घरी जाऊया. आलेल्या वाटानं परत घरी. हे बघा किती भारी वातावरण आहे, संध्याकाळची वेळ झाली, सगळं शांतता.
ते बघा आपलं गाव किती खाली आहे. हे इथं आपलं गाव आहे नावली. अशा तऱ्हेने आम्ही दोघं पण आता आपल्या नावली गावापाशी आलो. हे आपलं नावली गाव.
आपल्याला हा आंबोळी काढण्याचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.